तालुक्यातील चापडगाव येथील अखंड हरिनाम सप्ताहाचे औचित्य साधून शिवसेनेचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शीतल उदय सांगळे यांच्या निधीतून साकार झालेल्या चापडगाव येथील श्रीराम मंदिर परिसरातील पेवर ब्लॉक बसवणे, वॉल कंपाऊंड करणे व परिसरातील सुशोभीकरणासह इतरही काही विकास कामांचा भव्य लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल उदय सांगळे यांच्या जिल्हा परिषदेच्या विकास निधी अंतर्गत तालुक्यातील चापडगाव येथील श्रीराम मंदिर परिसरात पेवर ब्लॉक बसवण्यासह इतरही विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. त्या अंतर्गत वॉल कंपाऊंड करणे व परिसर सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाल्याने त्याचा भव्य लोकार्पण सोहळा मंगळवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला होता. युवा नेते उदय सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल उदय सांगळे, माजी पंचायत समिती सभापती संगीता पावसे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी या लोकार्पण सोहळ्यास चापडगावच्या सरपंच लीला मेंगाळ, उपसरपंच कचरू मेंगाळ, ग्रामपंचायत सदस्य संदीप सांगळे, सखाराम मेंगाळ, यमुना आव्हाड, शोभा सांगळे, गंगूबाई मेंगाळ, सुरेखा मेंगाळ, गोरख जाधव, ग्रामविकास अधिकारी प्रवीण बुरसे आदींसह माजी सरपंच सुभाष म्हाळू आव्हाड, जगन पाटील भाबड, रामनाथ पावसे, जयंत आव्हाड, महेश नाईक, सोपान लोणारे, दिलीप खेडलेकर, सोमनाथ वाघ, सोपान झाडे, सुनील नाईक, राजेंद्र रावळ, मनसे तालुकाध्यक्ष विलास सांगळे, गणेश आव्हाड, कोंडाजी सावकार, प्रकाश शेळके, रामनाथ सांगळे, शिवाजी सांगळे, भास्कर आव्हाड, श्रीरंग आव्हाड, शिवाजी आव्हाड, पंढरीनाथ आव्हाड, भाऊसाहेब आव्हाड, सुभाष माऊली सांगळे, दामू अण्णा सांगळे, बाळासाहेब आव्हाड, सुदाम आव्हाड, सतीश आव्हाड, दत्तू उगले, दत्तूपंत सांगळे, राम आव्हाड, गोकुळ सर, संदीप सांगळे, वसंत आव्हाड, अनिल सांगळे, सुरेश सांगळे आदींसह भजनी मंडळ, ग्रामपंचायत कर्मचारी यांसह चापडगाव येथील ग्रामस्थ व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
सर्व भजनी मंडळाच्या वतीनं मला असं सांगायचंय की राजाभाऊ वाजे आणि उदयभाऊ सांगळे सांगळे यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या सं-, संकल्पनेतून या ठिकाणी एक गावासाठी एक सौंदर्याची भर टाकली आपल्या. आता आपलं कीर्तन येते थोडक्यात संपलंय, पण पाच दहा मिनिटं आपण थांबलं पाहिजे. कशासाठी? तर त्या जागेवरती प्रत्येकाचं लग्न असो, कार्य असो, दसक्रियाविधी असो, आपल्याला गावामध्ये सोय नव्हती. सत्य संकल्पाचा दाता नारायण या ठिकाणी महाराजांनी सांगितलं की भक्त प्रेम कसं पाहिजे आपल्या चापडगाववरती, भक्त प्रेम असे राजाभाऊचं आणि उदय उदयभाऊ सांगळेचं आणि नामदार शीतलताई सांगळे असतील आणि पावशेताई असतील यांनी आपल्याला भरभरून असं योगदान दिलंय. मी या ठिकाणी आपल्याला मागण्या करायच्या, आपल्या हिताच्या मागण्या करायच्या आहेत, तर मी राजाभाऊच्या माध्यमातून आणि उदयभाऊच्या माध्यमातून या ठिकाणी खाली आमचं स्वयंपाकगृह आहे, त्या स्वयंपाकगृहाचे ते निर्लेखित करून ग्रामपंचायतला माझी विनंती, तर त्या ठिकाणी आपल्याला ते स्वयंपाक रूम आहे तिथं ते पाडण्यात येऊन त्या ठिकाणी एक सुंदर असं भव्य इमारत उभी करावी अशी एक आमची ग्रामस्थांची भजनी मंडळाच्या वतीने एक मागणी. आणि पिंडदानासाठी जे आमचं ऑफिस आहे आपण त्यावरती नंतर तुम्हाला मी सांगतो, त्या ठिकाणी दसक्रिया विधी होतोय, सर्व काही होतंय, तर त्या ठिकाणी एक पिंडदानाचं काम आहे. आणि उदयभाऊच्या माध्यमातून आणि राजाभाऊच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते सर्व काही होणार आहे, त्यांनी शब्द दिलेला आहे. तर सांगण्याची गरज काय आहे? आता विश्वात्मके देवे येणे म्हणजे आपल्याला काही रूपाने त्यांना पसायदान द्यायचं राहते. एक वारकरी संप्रदायाचे दोन्ही माणसं आहे, तुम्ही बघा राजाभाऊच्या माध्यमातून चौदा तारखेला अहिल्याबाई होळकर वारकरी संप्रदाय सिन्नर या ठिकाणी आता आम्ही काही दररोज जातोय, कुणी जात असेल वारकरी संप्रदायाचं भवन बघून यायचंय. मी राजाभाऊला त्या ठिकाणी आपल्या गावच्या वतीनं भजनी मंडळाच्या वतीनं त्यांनी असं मोलाचं काम केलेलं आहे, त्या ठिकाणी कधी न होतो न भविष्य ते असे काम केले, त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये आपण रामकृष्ण हरी म्हणून स्वागत करायचंय. याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला उदयभाऊ सांगळे असतील, राजाभाऊ वाजे असतील आणि शीतलताई आहे, तर आपल्याला तुम्हाला मी सांगू इच्छितो एक की आपलं चापडगावचं सुळकी दैवत आहे, त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीनं फॉरेस्ट खात्याच्या वतीनं त्या ठिकाणी आपण रस्ता न्यायचा आहे, वारकरी संप्रदाय करायचा आहे, गोशाळा करायची, या दृष्टीने आपण ते धरले. आणि ते उदयभाऊ शीतलताई असतील त्यांनी आतूनच प्रयत्न करून त्या ठिकाणी ते जिल्हा परिषदला प्र-, प्रकरण आहे, नियोजन मंडळाला जाणार आहे. ते कागदपत्र नसले तर नियोजन मंडळाला कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कागदपत्र पोच होत नाही.
गेल्या काही दिवसापूर्वी आपल्याच गावातल्या सगळ्या वडीलधारी मंडळींनी ही भावना व्यक्त केली की आपण या गावात एवढं मोठं काम केलंय आणि त्याचं लोकार्पण हे आपल्या या काल्याच्या कीर्तनाच्या समारोपामध्ये व्हावं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राजाभाऊ आणि मी काम करत असताना आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिले. जिल्हा परिषदेचं सदस्यपद हे माझ्या पत्नीला शीतलच्या रूपाने मिळालं आणि आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने जिल्हा परिषदेचा अध्यक्षपदाचा सन्मान देखील आपल्याला मिळाला.
आणि हे पद येत असताना राजाभाऊ असेल, मी असेल, या चापडगावने परिसराने खूप असं प्रेम हे आमच्या सगळ्यांवर केलेलं आहे. आणि मग ज्या ज्या वेळेस आपल्याला पद मिळाली असेल, सत्ता मिळाली असेल, आपण चापडगावसाठी काय करू शकू ही भावना, एक निरपेक्ष भावना आमच्या मनामध्ये कायमस्वरूपी राहिली. मला खूप आनंद आणि समाधान वाटतं या गावात आल्यानंतर जे जे कामं मी बघतो, आपल्याला माहित असेल पंचायत समिती सदस्य मी झालो. खरं म्हणजे त्यावेळेस हा गण नव्हता, दापूर गणात त्यावेळेस होतं, परंतु आज हे सभामंडप आपण बघताय ते सुद्धा मला माझ्या हातून करता आलं, याचं मला एक समाधान आहे. मग त्यानंतर ही पडवी झाली असेल, बाजूला पिकअप शेड असेल, गावात हायमास्ट असेल. मागच्या आमच्या तरुण सहकार्याने सांगितलं का आपल्या शाळेला कंपाऊंड नाहीये, त्याची दुरुस्ती करायची आहे, मग ते शाळेचं कंपाऊंड आपण केलं असेल. आपली कम इकडच्या ज्या काही दोन वाड्या आहेत त्या वाड्याला पाण्याची पिण्याची व्यवस्था असेल, शाळेचं काम असेल, हे काम त्या ठिकाणी केलं. आपल्या गावाला स्मशानभूमीचा प्रश्न होता. गावातली बाहेरची माणसं आली तर आपल्याला नावं ठेवायची की गावात एवढं मोठं गाव, एवढे सगळे सदन, पण स्मशानभूमी नाही. राजा भाऊंनी त्या ठिकाणी ते हेरलं, भाऊंनी प्रयत्न केले आणि ती स्मशानभूमी झाली. पुलाचं काम असेल, असे अनेक कामं. ह्या गावात मतं किती पडतात किंवा किती मतदान आहे, मग आपण एवढी कामं कशी करायची हा विचार न करता आपल्या प्रेमाची, आपल्या जिव्हाळ्याची, आपल्या आपुलकीची सगळी माणसं आहे, ती माणसं कायम आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतात. ह्या भावनेने आपण ही सगळी कामं केली. बाजूचा जो परिसर आहे आपल्याला माहिती आहे, आपले दशक्रिया विधी तिथं होत असतात, परंतु आज तो परिसर बघितला तर गावाच्या वैभवात भर पडेल असं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. नुसता दशक्रिया विधीच नाही तर आनंदाचे सुद्धा कुठलेही कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होतील. सहज गावात अनेक कार्यक्रमांना येत असताना माझ्या डोक्यात ती कल्पना आली का इथं जर आपण पेवर ब्लॉक केले, पायऱ्या केल्या, या परिसराचं सुशोभीकरण केलं तर निश्चितपणानं गावाच्या वैभवात भर पडेल. आणि आज ते काम झालंय, निश्चितपणानं मला त्याचं खूप असं समाधान आहे आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद आहेच. स्वर्गीय दिघोळे साहेबांनंतर आपण राजाभाऊंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला, आपण सगळेजण काम करतोय. हे काम करत असताना चांगले कामही आपण करतो, परंतु अनेक वेळा सगळ्यांना चांगली कामं चांगलं दिसतात असंही नाही. खरं म्हणजे कधी कधी खूप कामं केले का त्याचाही त्रास होतो. अशी फार कमी लोक राहतात त्यांना मनापासून आनंद राहतो, समाधान राहतं, आपुलकी राहते. काहींना असूयाही होती का याच्यात कुठले पद नाही, काही नाही, हा एवढे कामं आणतो तरी कुठून. परंतु परमेश्वराची कृपादृष्टी आहे. गेली दोन अडीच वर्ष कुठली सत्ता नसताना आपण या तालुक्यात अनेक कामं त्या ठिकाणी करू शकलो.
सौ शीतलताई सांगळे यांच्या जिल्हा परिषद अध्यक्ष असतानाच्या आणि त्यानंतर सदस्य असतानाच्या निधीतून आज ज्या जागेचं लोकार्पण होणार आहे रस्त्याचा वापर आपण आपल्या ग्रामस्थांनी याआधीच चालू केलेला आहे, त्यामुळे आज फक्त औपचारिकरित्या लोकार्पण त्या जागेचं होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जे साथ आम्हा सर्वांना दिली त्याचाच परिपाक या सर्व विकास कामांमध्ये झालेला आहे. काम करत असताना मतांचा विचार न करता मनांचा विचार करून आम्ही सगळ्यांनी काम केलेले आहे आणि म्हणून जे काही काम केलं असेल ते मनापासून केलंय आणि त्याचमुळे त्याचा उपयोग सर्वसामान्य लोकांना होतोय. किती रुपयाचं काम आहे याला महत्व नाहीये, पण लोकांना ते किती उपयोगी पडतंय हे मला वाटतं जास्त महत्वाचं आहे. आणि चापडगावच्या दृष्टीने सर्वात महत्वाचं काम जे झालेलं आहे ते आज ज्याचं आपण लोकार्पण करतोय ते आहे. बाकीचे कामं सर्वसामान्य माणसांच्या रोजच्या जीवनात गरजेचे आहेत ते करतच असतो, परंतु एक मानाचा शिरपेच आपल्या गावाच्या एक गावाच्या रूपाने आहे आणि तो म्हणजे हा परिसर. धुळवडचा परिसर झाला, त्यानंतर चापडगावचा परिसर झाला. बाहेरचा माणूस कोणी आला तर एक समाधान व्यक्त करतो. माझं तर एक कायमच सांगणं होतं आहे की बाहेरचे माणसं तुम्ही गावात काय खातात, कुठं बसतात याचा विचार करत नाही. बाहेरचे माणसं जास्तीत जास्त वेळा अंत्यविधी आणि दशक्रियाविधीसाठी येतात. ते जागा चांगल्या पाहिजेत जेणेकरून आपल्या जा गावाचं जे मूलभूत रूप आहे ते मला वाटतं त्या निमित्तानं दिसतं. आणि ते कामं मी आहे असेल, उदयभाऊ असतील, औषध साहेब असतील, सौ शीतलताई सांगळे असतील, यांच्या सर्वांच्या मतातून मनातून हे काम पूर्ण झालेलं आहे. आपल्याला ते आवडलेलं आहेच असंच मी मानतो. मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण उपस्थित राहिलात, आमचा सत्कार केला त्याबद्दल आपले आभार मानतो. फक्त एकच जाता जाता एक विनंती करतो की चौदा तारखेपासून सिन्नर येथील वारकरी भवनमध्ये हरिनाम सप्ताहाची सुरुवात होत आहे, तरी आपण सर्वांनी सात ते नऊ या कीर्तना काळात उपस्थित राहावं ही आयोजकांतर्फे विनंती करून थांबतो.